Menaka classics, कथा, किस्से आणि बरच काही आणि बरच काही.
विवाहाच्या निमित्तानं श्रीपादच्या स्त्रियांबद्दलच्या समजांना कसे धक्के बसतात याचं उत्कंठापूर्ण चित्रण करणारी Asha Bage यांची सौदा ही कथा ऐकूया. वाचन ओंकार थोरात. हातातली टेनिस रॅकेट गरगर फिरवत श्रीपाद जिना उतरला. नेहमीसारखा झपाझप एक एक पायरी सोडून दाराशी स्कूटर होती तिकडं वळला नि पुन्हा मागं आला. आई, माझं एक पत्र एक्सपेक्टेड होतं एवढ्यात, आजच्या डाकेत. आज तर एकदाच डाक आली, त्यात मालूचं पत्र होतं. तुझं? आईचं बोलणं ऐकायला मग तो थांबलाच नाही. पण मालूची लहानशी सुषम तिनं दारातच अडवलं. मामा कुठं चाललास? टेनिस खेळायला गुपडी. त्यानं तिचे गाल कुस्करले. ते तिनं लगेच पुसूनही टाकले. पण मनातला रेंगाळता प्रश्न पुसला गेला नाही. मामीशी खेळायला? मामीशी? हो, त्या दिवशी नाही का दोन मामी पाहिल्या आपण? एक तर आपल्या घरीच आली होती आणि त्या दुसऱ्या गोऱ्या गोऱ्या मामीच्या घरी आपण गेलो होतो. श्रीपाद जरासा गोंधळला. छे ग, मी तर क्लबमध्ये चाललो. मामा एक सांगू? अलबत. तू ती बिनगोरीच मामी पसंत कर हं. का ग? मला तर ती फार आवडली. श्रीपादला गंमत वाटली. पण का आवडली ते सांग ना. हा प्रश्न विचारतानाही श्रीपाद जरा सावध. गेले आठ दिवस हा एकच प्रश्न मनात नुसता धुमाकूळ घालतोय. कदाचित ही चिमुरडी त्याला उत्तर देऊ शकेल. असंच. आणि ती हसते काय टॉप मामा. श्रीपादलाही ते हसणं आठवलं. चंद्राला खळं असावं तसं त्या मंद हसण्याचं खळं त्या मुलीच्या गोल लोभस सावळ्या चेहऱ्याभोवती पडलेलं. लगेच ते पुसलंही गेलं. तिथंच तो केतकीचा गोरा रंग तरळला. नितळ गोरेपण, थोडी स्वप्नील नजर, लांब सडक गोरीपान बोटं, गोऱ्या रंगाला उठाव देणारं गडद डाळिंबी पातळ. त्या बिनगोऱ्या मुलीची साडी मात्र कुठल्या रंगाची होती ते आठवेच ना. बहुधा बघताना चेहऱ्यापलीकडे तो गेलाच नाही. श्रीपादनं स्कूटर स्टार्ट केली, पण नानांचा आवाज त्या स्कूटरच्या आवाजापर्यंत पोहोचलाही. गुपडी, श्रीला म्हणावं मला भेटून जा.
गुपडीनं काही सांगण्याची गरज नव्हती. श्रीपादनं ऐकलंच होतं. त्याच्या कपाळावर एक नाराजीची आठी उमटली. स्टार्ट केलेली स्कूटर त्यानं थांबवली. नानांशी बोलण्यात काही नवीन निघायचं नव्हतं. ते विचारणार असलेला प्रश्न त्यालाही सारखा छळत होताच. मनाजोगतं हेच खरं म्हणून स्वतःला हुकमी सांगून बजावणारं ठाम उत्तर ते आतून येत नव्हतं. तो वाट पाहत होता त्या एकाक्षरी उत्तराची, आतून उचलून फेकल्यासारखं येणाऱ्या एका शब्दाची. आणि घरचे सारे वाट बघत होते त्याची. तो काही बोलेल, सांगेल. उगाचच तो म्हणाला, काय नाना? बस ना. घाईत आहे रात्री. घाई आम्हालाही आहे. मालू इथं थांबू नये. तुझं एकदा काय ते ठरलं म्हणजे साखरपुडा उरकून ती जाईल, मग लग्नाला येईल एकदम. मालूला जाऊ दे, तिला कशाला थांबवायचं? उगाच काही बोलायला हवं म्हणून श्रीपाद म्हणाला. पण नानांना समजलं नाही. म्हणजे श्री यातली एकही मुलगी पसंत नाही तुला? नाही, तसं नाही नाना, मी अजून काही ठरवलंच नाही, श्रीपाद घाईघाईनं म्हणाला. पण आठ दिवस झालेत, तेही लोक विचारतात. नाही असं कुठंच म्हटलं नाही, थोपवून धरलंय नुसतं. दुसरी बघायची असेल तर तसं सांग, म्हणजे त्यांना मोकळं करून. नाही नाही नाना, तसं नाही आहे, या दोन्हीतलीच एक पसंत करीन, पण अजून माझं मलाच. मग आमचं ऐक, मला तुझ्या आईला आणि मालूलाही केतकरांची मुलगी पसंत आहे. माणसं हौशी आहेत, तुझी आई खुश होईल. मुख्य म्हणजे आपल्या घरात इतकं गोरं कोणी नाही. तो आता अधिकच गोंधळला. गुपडीच्या शब्दांनी काही जुळत होतं ते विस्कटून गेलं. मनात अगदी हताशपणे गमतीची भावना आली. या कटकटीपेक्षा दोघींशीही लग्न केलं तर? आणि मनातल्या मनात या विचाराशी तशातही तो हसला. असला निर्णय मागणारी आणीबाणी इतक्या अटीतटीनं आजवर सामोरी आली नव्हती. साऱ्या आयुष्यावर एक संथ तृप्त साय जमून यावी तसंच होतं. क्लास चुकला नाही, ॲडमिशनची झंझट नाही, शिक्षण संपताच नोकरीही दारात येऊन उभी राहिल्यासारखीच मिळाली. आणि या ठिकाणी आला. दोन सुखातलंच कुठलं निवडावं हा विचित्र पण भोवंडून टाकणारा प्रश्न. इथं चॉईस अगदी स्वतःचाच होता, कशावरही अवलंबून नव्हता. तरी सारं असं बिघडून गेलं होतं. खरं तर कसोटी असते ती कठीण प्रसंगी. कुठं चॉईस चुकला तर आयुष्याचं वळणच बदलू शकतं. काहीतरी एक सोडूनच काही मिळवावं लागतं. अशी विचित्र हुरहुर लावणारी तडजोड कधी भेटते? सारखा पराभूत होत माणूस स्वतःच दूर सारलेल्या गोष्टींकडे मुळीच बघायचं नाही असं ठरवून पुढं जातो.
इथं अशी प्रचंड उलथापालथ नव्हती. इथं कुठलाही निर्णय सुखाचाच होणार होता. कदाचित फक्त कानामात्रेचा फरक. तरी इतका वेळ, इतकी घालमेल. दूध पुन्हा तापवावं आणि जमत आलेली साय त्यातच विस्कटून जावी तसं होत होतं. तो गोंधळून गेला. नाना, मला अजून थोडा वेळ हवाय. पाच सहा दिवस. तोपर्यंत तोपर्यंत त्यांना थोपवून धरणं आलं. फोन येतात त्यांचे. मला ऑकवर्ड होतं. इतका घोळ तर मालूच्याही लग्नाला पडला नाही. एवढ्या मुली पाहिल्यात, त्यातल्या दोनच विचार करायला लावणाऱ्या. श्रीपादच्या कपाळावर एक बारीक अठी उमटली. मालूच्या ते लक्षात आलं. सारखं प्रश्नावर प्रश्न करून तुम्ही त्याचा होत असलेला निर्णय गुदमरून टाकतात नाना. त्याला जरा मोकळं सोडा. तो काही लहान आहे का? पण आता माझ्यावर सोपवा आणि माझ्या जाण्याशी काही जोडू नका. मुंबई लांब नाहीये. बोलवाल तेव्हा येईल. त्या लोकांना फारच घाई असली तर नाही म्हणून सांगा. चांगल्यासुद्धा मुली छप्पन नसतात आणि निर्णय आपला असतो. श्रीपाद चमकला. एक कृतज्ञ सुटकेची रेषा त्याच्या चेहऱ्यावर उमटता उमटता मालूच्या शेवटल्या शब्दाला अडखळली आणि पार पुसली गेली. ते शब्द त्याला खटकले. त्या शब्दांकरता आपणच जबाबदार आहोत असंही वाटलं. या मालूला सुद्धा काही कारण नसता दोन चार वर्ष या मालूला सुद्धा काही कारण नसता दोन चार वर्ष सतत बघावं लागलं होतं. तेव्हा निवडीवर, निर्णयावर स्वतःचा कुठलाच हक्क नव्हता. तेव्हा श्रीपादनं ठरवलं होतं, आपल्यावर वेळ येईल तेव्हा असं ताणून धरायचं नाही. आणि आता तीच मालू हे बोलत होती. तो मालूकडं बघत निर्विकार हसला. तीही हसली. आता बाहेर खेळायला जावंसं वाटलं नाही. स्कूटर त्यानं आत नेऊन ठेवली. रॅकेटही आत ठेवली. अरे खेळायला जाणार होतास ना? मालूनं विचारलं. आता मूड नाही, असाच येतो भटकून. मी येऊ का? चल. सांग ना, काय वेगळं आहे रे तुझ्या मनात? शाबास. तसं काही असतं तर तंगवलं असतं असं? मला वाटलं आई नानांसमोर सांगायला तुला दडपण येत असेल. मला सांगू शकशील? I am sorry Malu, पण खरंच तुला सांगण्यासारखं वेगळं असं माझ्याजवळ काहीच नाहीये. म्हणजे तुला वाटतं तसं काही अफेअर वगैरे नथिंग. मग का थांबलास? कारण दोन्ही मुली मला आवडल्यात. मग त्यातलं मनाचं पारडं जितकं जिकडं जास्त झुकतं ती पसंत करून मोकळा हो. तेही कठीण. एकदा ही वाटते, एकदा ती. मग अशा वेळेला दुसऱ्यांचे अंदाज मानावेत. त्यात वडीलकीच्या अनुभवाचा सावध तोल असतो. तिनं अपेक्षेनं त्याच्याकडं पाहिलं. सांग, ती केतकरांची मुलगी मला आवडली, आम्हा साऱ्यांना.
पण का? गोरा रंग म्हणून? नुसता रंगच नाही तर बाकी सारेच रंग तिथं जुळलेत. एकुलते एक आहे. माझ्याही मनाचा कल तसा गोऱ्या रंगाकडे आहे. त्या रंगाचं मला नेहमीच आकर्षण आहे, पण तरीही त्या दुसऱ्या मुलीचं एकूण कॉम्प्लेक्शनच मला थांबायला लावतं. मग तीही चांगली आहे, तीही सधन माणसं आहेत, हुंडा हौसमौस. ओह, तो जरा चिडून म्हणाला. तो तुमचा प्रश्न, मी वेगळा विचार करतोय. मालू, मला कुठली मुलगी का आवडली हे निश्चित उत्तर हवंय. नुसता दिसण्यावरून एवढा महत्वाचा निर्णय घ्यावा हे पटत नाहीये. जिच्याशी आयुष्य काढायचं तिच्याशी परिचय व्हावा, थोडी वेगळी ओळख व्हावी, मग कदाचित उत्तर मिळेल. मग हे तर तुझ्याच हातात आहे. तू पसंतीचा शिक्का मारलेली मुलगी फिरायला ने, बोल. नो मालू, माझ्या निर्णयाच्या आधी मला हे हवं. मला फक्त थोडं समजून घ्यायचंय. त्या मुलीला कुठलाही धोका, I will not even touch her. Malu बघत राहिली अवाक. श्रीपादचं मागणं तिला आवाक्याबाहेरचं वाटलं. कदाचित दुसरी कुठली मुलगी त्याच्या मनात असेल, कदाचित नानांजवळ पोहोचायला तो आपली मदत घेईल, कदाचित त्याचे वेगळे प्रश्न त्या मुलींपर्यंत पोहोचवायचे असतील, असे सारे अंदाज कोसळून गेले. श्रीपादचा प्रश्न तर वेगळा होताच, पण तो सोडवण्याची दिशाही वेगळी, कदाचित संस्काराबाहेरची होती. एक स्त्री म्हणूनही याचा विचार अशक्य होता आणि खरं म्हणजे मालूचा तो आवाकाही नव्हता. श्रीपादला कळलं, आपण एकटे पडलोत. मनात काही एक आकारत होतं ते त्यानं मालूला सांगितलं नाही, सांगावंसच वाटलं नाही. याच करता बाबू जगदाळेला टॅकल करून पाहिलं तेव्हाही तो असाच एकटा पडला होता. एवढा फास्ट फ्रेंड, पण त्याचा प्रश्नही त्याला कळला नाही. बाबू तर थट्टेनं म्हणाला होता, त्या दोघीत जी अंगानं भरली असेल ती कर, you will enjoy. पुढं बाबूला काही विचारावंसच वाटलं नाही. एव्हाना यायचं असलं तर पत्र येऊन जायला हवं होतं. काल नि आज म्हणजे हद्द झाली. एकीचंही उत्तर नाही. कितीही शिकलं तरी संस्कारांना शरण जातातच मुली. या पत्राचं उत्तर येण्यावरही अर्धा निर्णय अवलंबून नानांना दिलेली पाच सहा दिवसांची मुदत टळून गेली होती. मालू मुंबईला निघून गेली होती. केतकर, देसाई दोघांचेही फोन येणं बंद झालं होतं. आईनं टाकलेला खोल सुस्कारा त्याला स्पष्ट ऐकू आला होता. आणि नानांचे उद्गार, दिवस पालटलेत, आता यांच्याकडून शहाणपण शिकायचं आम्ही.
गैरसमजाचा धोका पत्करूनही त्यानं दोन्ही मुलींना पत्र लिहिली होती. अखेर निर्णय घेण्यापूर्वी एकदा भेटायचंय असं मोकळेपणी कळवलं होतं. कदाचित संस्कारांपुढं वाकलेली मुलगी त्यालाही नकोच होती. आई, मालू साऱ्या कणा निघून गेलेल्या, निस्सत्व, अगतिक बायका. त्याची जी कुणी असेल तिनं असं नसावं. कुठलीही गोष्ट करताना ती का, कशासाठी हे पुरतं ठाऊक हवं. निदान त्या दिशेनं प्रयत्न तरी. पुन्हा एक नवा प्रश्न. दोघींचीही उत्तरं आली तर? तर दोन दिवस मध्ये ठेवून दोघींनाही भेटायचं. मग एकदा भेटल्यावर मागाहून सरळ नाही म्हणायचं कुणाला तरी. भागच आहे. पत्रात सारं क्लिअर केलंच आहे. वाट बघण्याची मुदत होऊन गेली. प्रयोग चुकला हे कुठंतरी खुपलं. साऱ्या बायका इथून तिथून एक. मनातून गुस्सा तडकला आणि तेही सारं शांत होऊन गाळासारखं खाली निचरून बसलं. त्याच्या लग्नाचा विषयही घरात बंद झाला. कधीतरी गुपडीचे शब्द आठवत राहिले. मामा, ती बिनगोरी मुलगीच करतो, काय हसते टॉप. तो सावळासा लोभस चेहरा उगाचच मध्ये मध्ये येऊ लागला. पत्र आलं तर तिचं यावं असं आपल्याला वाटू लागलं की काय? त्यानं उगाचच स्वतःला चाचपडून पाहिलं आणि असं सारं काहीसं बाजूला पडल्यावर पत्र आलं. त्या सावळ्या निमगोऱ्या मुलीचं. त्याच्याही नकळत त्याला हायसं वाटलं. स्वच्छ कोऱ्या कागदावर दोन ओळी जेमतेम. अक्षराला बायकी वळण नव्हतं, सुबक डौलही नव्हता, शब्दांचा फापट पसाराही नव्हता. आपली भावना माझ्यापर्यंत पोचू शकली, गैरसमज नाही. मी भेटू शकते कुठलाही शनिवार पाच नंतर. कुठं ते ठरवावं. निरुपमा देसाई. तिचं नाव निरुपमा होतं. एक खटकलं. त्याच्या सविस्तर पत्राला तिचं उत्तर फार त्रोटक आलं होतं. आपली भावना माझ्यापर्यंत पोचू शकली, गैरसमज नाही, तिचे शब्द. त्यानं खरंच सारं क्लिअर लिहिलं होतं. ती गैरसमज करेलच कशी? तिनं काहीच गृहीत धरू नये असं इतकं स्पष्ट त्याचं पत्र होतंच. त्याला नकळत दिशा मिळालीसं वाटलं. मनाचा कलही काहीसा सुरुवातीपासूनच त्या सावळ्या लोभस चेहऱ्याकडे होता, हे इथं जरासं जाणवलं. शनिवारी तो पंचशील स्क्वेअरवर आला तेव्हा बराच स्थिर झाला होता. दोघंही बहुधा एकाच वेळी पोचले असावेत, थोडं मागं पुढं.
तो आला तेव्हा ती टॉकीजच्या बाजूला उभी होती. तो नकळत हसला आणि तीही. साधं परिचयाचं निर्मळ हसू त्याला फार आवडलं. ही मुलगी संस्काराला शरण नाही, त्याला जाणवलं. आता या भेटीत फारसं ताणायचं नाहीच. त्यानं ठरवून टाकलं. खरं म्हणजे तिचं पत्र आलं तेव्हाच ते मनोमन ठरलं होतं. कुठं? त्यानं विचारलं. सूत्र तुमच्या स्वाधीन आज. तशी ती नेहमी राहतील? त्यानं तिच्याकडं मान झुकवून विचारलं. कदाचित ते तुम्हालाच नाही आवडणार. म्हणजे? म्हणजे ते संस्कारांना शरण जाणं वगैरे तुमच्या पत्रात होतं ते. <laughs> हो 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 हो. त्याला छान मोकळं हसू आलं. गेल्या काही दिवसात हे हसणं तो विसरूनच गेला होता. मी स्कूटर तिकडं उभी केली आहे, मागं बसायला हरकत आहे? कुठं जायचं ठरवलंय? त्याला उत्तर न देता तिनं त्यालाच प्रश्न विचारला खुबीनं. कुठंही जिथं निवांत बोलता येईल. तुम्हाला पटलं तर सुचवते. सांगा. आमच्या घरी चला. घरी? घरी सारी वर्ध्याला लग्नाला गेलीत. मी नि माझी बहीण आहोत. तो काही बोलणार होता पण तीच म्हणाली, थांबा थांबा, पुरतं बोलले नाही. बहिणीला कल्पना दिलीये मी, ती घरी नसणार. घरी जीजी असेल, माझी आजी. तुम्ही लग्नाला नाही गेलात? मला भेटायचं कबूल केलं म्हणून? नाही, मलाच नव्हतं जायचं. एक दोन रिप्रेझेंटेटिव्ह पुरे आहेत, सारीच कशाला जायला हवीत? तिचं बरोबर होतं. पण ती केवळ आपल्याकरता थांबली नाही. त्याला कुठंतरी मनाविरुद्ध खटकलंच. त्याच्या निर्णयाला अधिक निश्चित स्वरूप येत होतं. तिचं सावळं कॉम्प्लेक्शन फारच मोहक होतं. तिथं तो केतकी गोरा रंगही आसपास टिकत नव्हता. त्यानं मनोमन कबुली दिली. बोलताना शब्द आधी डोळ्यात उमटवून मग बोलायची तिची सवय खूपच थांबायला लावणारी होती. हेही त्याला कबूल करावंच लागलं. ती मागं बसली. आवरून सावरून त्यानं स्कूटर स्टार्ट केली. मग झुकून त्यानं विचारलं, कुठं? आणि तो पाहत राहिला. वाऱ्यानं भुरभुरून केश चेहऱ्यावर आले होते. प्रतापनगर. प्रतापनगरातल्या तिच्या घरी तो पोहोचला तेव्हा त्याच्या मनातलं दडपण बरचसं गेलं होतं. मी चहा आणते, बसा. फॉर्मॅलिटीज कशाला? यात कसलीही फॉर्मॅलिटी नाही. कुणी घरी आलं तर चहाच देऊ शकतो आपण वेळेला. आणि आमच्याकडून कोणी तसं गेलेलं दादांना आवडत नाही. तुमच्या जीजी एकदम आत, तुम्ही निर्धास्त असा. तुमच्या माझ्या संभाव्य नात्याची इथं कुणाच कल्पना नाही. बघण्याचा प्रोग्राम तर तुमच्या घरीच झाला ना? ती अगदी ॲट इज होती. तो मात्र जरा अस्वस्थ व्हायला लागला. तिचं हे सहजपण त्याला मानवेना. स्वतःचं चुकलं की काय असं वाटायला लागलं.
चहा घेणं झाल्यावर तीच म्हणाली, बोला. तो क्षीण हसला. आपल्या मनावर खूप दडपण आलंय असं त्याला वाटलं. खरं सांगू का? तो संथपणे म्हणाला. ती नुसती हसली आणि म्हणाली, इतका सारा घाट जुळवून आणला तो खोटं सांगायला? तिचं वागणं बोलणं इतकं सोपं होतं की त्याला वाटलं आपल्याला उत्तर मिळालंय. त्याला राहवलं नाही. बोलण्यासारखं आता फारसं उरलेलं नाही, माझं ठरलंय. खरं म्हणजे तुमचं पत्र आलं तेव्हाच दिशा मिळाली, आता शिक्कामोर्तब. मी समजले नाही. विशेष काही नाही, सारं बाजूला करून स्वतःची उत्तरं स्वतःच मिळवू शकता तुम्ही. मुली अशा नसतात जनरली. शिकलेल्या मुली म्हणजे बाहुल्या शोकेसमधल्या. मला वाटत होतं नुसता दिसण्यावरून मला निर्णय घेता येईना. तुम्हाला आता सांगायला हरकत नाही, मी अजून एक मुलगी पाहिली होती, तिलाही असंच पत्र लिहिलं होतं. मग मग काय, तुमचं उत्तर आलं, तिचं नाही. तो क्षणभर थांबला. त्यानं हलकेच निश्वास सोडला. मी घरी साऱ्यांना फार मनस्ताप दिला या बाबतीत, पण आज मी निश्चित उत्तर घेऊन घरी जाईन आणि याला कारण तुम्ही दाखवलेलं धैर्य. तो पुढं काही बोलता पण तिनं थांबवलं. माफ करा, पण तुम्ही आजही ते उत्तर घेऊन जाऊ शकत नाही. म्हणजे? तुम्हाला पत्र लिहिताना माझाही निर्णय होऊन चुकला होता. अर्थात तुम्ही तो मागितला नव्हता तरी मी ठरवलं होतंच. का? त्याचा श्वास त्या शब्दांनी थांबला. तुमच्याशी मलाच लग्न नाही करता यायचं. तो चकित. पण का? सांगायलाच हवं. मी असं भेटायला बोलवलं, अपमान वाटला? मुळीच नाही. पण पण काय? माफ करा, पण एक फार खटकलं. काही वेळा एक अनावर वेडा आंधळा जोश, एक अभिनिवेश माणसाला पुढे ढकलतो. आपणच आपल्यावर फिदा होण्याचा भाबडा क्षण असतो तो. इथं बेभान होऊन तो क्षणच आपल्या नकळत पसंतीचा हुंकार घेऊन जातो. तो तुम्ही जरा निर्विकारपणे ओलांडला. मला जरा खटकलंच. तुमचं पत्र वाचून आणि या असल्या क्षणी घेतलेल्या निर्णयानंच माणूस सुखी होत असेल. तो अवाक. खरं म्हणजे ती आता त्याला तुफान आवडायला लागली होती. तिचं बोलणं, तिचा सावळा रंग आणि तिचं हसणं, गुपडीचे शब्द, ती बिनगोरी मामी काय मस्त असते. त्या लहान मुलीला कळलं ते कळायला आपल्याला इतका वेळ लागला. माझ्या सांगण्यावर काही अवलंबून नाही तरी सांगावंसं वाटतं.
ती थांबली. त्यानं नुसतं तिच्याकडे पाहिलं. तुम्ही त्या दुसऱ्या मुलीशीच लग्न करावं. तीही तुमच्यासारखीच असेल. विचार करत बसली असेल. जावंसं वाटून गेली नसेल. तुमचं जुळेल. काही वेळा कसोटीच्या असतात. तिथं बेभान होऊन कसं चालेल? आणि तुमचं आयुष्य कदाचित फार सरळ गेलं असेल. कसोटीचे क्षण अनेक आलेत. त्याबद्दल बोलायचं तर पण जाऊ दे. तुमचा प्रश्न फक्त अगदी चांगल्याच गोष्टींचा होता. निवड तुमची होती. पण कधी याहून वेगळे पर्याय असतात. दोन सुंदर गोष्टींचा सौदा नसतो. फार वेगळ्या वळणांना तेही अचानक सामोरं जावं लागतं आणि आपल्या हाती काही नसतं. ज्या मुलीबरोबर पुढला प्रवास करायचा तिला जवळून बघण्याची संधी मिळावीशी वाटणं चूक आहे? नाही, अगदी नाही. पण निर्णय होण्याची तुमची कारणं होती ती मुळातच पोकळ होती. मुळातच तुम्ही एका अस्थिर रेषेवर उभे आणि तुम्हाला जवळून बघायचं तर या एका भेटीत मी तुम्हाला काय कळले असते? अशा वृत्तीशीच माझं जमणार नाही. मला तुम्ही माफ करायला हवं. तुम्ही असं ठरवून ठेवलं होतं तर मग भेटायला का आलात? ती पुन्हा ते जीव घेणं हसू हसली मंदपणे. न येते तर तुम्ही मला लेबल लावून मोकळे झाला असता. ते मला नेमकं नको होतं. एक सांगू? सांगा. आता त्याचा काही उपयोग नाही तरी सांगतोच. तुम्ही म्हणता तो अनावर वेडा जोश आता या क्षणी माझ्यात आलाय. मला तुम्ही फार पटलात. इथून मागं फिरणं मला जमेल असं वाटत नाही. ती अतिशय मृदूपणे म्हणाली, हलकेच, त्याला शक्यतो न दुखावण्याचं अवधान राखून. सॉरी, मुद्दाम आपली खेळी म्हणून ताठ वगैरे राहायचं नाही हं, पण नकोच. मग लवकर सांगून टाकावं तसं घाईनं म्हणाली. जाऊ दे, मुली छप्पन्न असतात आणि सौदा तुमचा असतो, जन्मजात हक्काचा. विशेष हरवलंय असं फार वेळ नाही वाटायचं. ती उठली. नाईलाजानं तोही. दोघं स्कूटरजवळ आली. त्याला स्कूटर स्टार्ट करावी वाटतच नव्हतं. तिनं सांगितलेला तो अनावर हुंकार आता उसळी मारून वर आला होता. अजूनही वाटलं ती कदाचित सावरत आवरत मागे बसेल. वाऱ्यानं केस भुरभुरून सावळ्या चेहऱ्यावर येतील आणि तिच्याकडं झुकून आपण हळूच विचारू, कुठं? आत्ताच आपण Asha Bage लिखित सौदा ही कथा ओंकार थोरातच्या आवाजात ऐकलीत. ही कथा maher मासिकाच्या जानेवारी एकोणीसशे एकोणऐंशीच्या अंकात पहिल्यांदा प्रसिद्ध झाली होती.